या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गेल्या 4 ते 5 दिवसांपासून राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर वाढला आहे. तरी सुरू असलेल्या या मुसळधार पावसामुळे 15 दिवसांच्या विश्रांतीनंतर राधानगरी धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजे पुन्हा एकदा उघडले आहेत. दोनच दिवसांपूर्वी राधानगरी धरणाचे 2 स्वयंचलित दरवाजे उघडले होते. सध्या राधानगरी धरण परिक्षेत्रामध्ये अतिमुसळधार पाऊस असल्यामुळं धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याची आवक होत आहे. आज 18 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजून 20 मिनिटाच्या सुमारास राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे उघडले असल्याने धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू या दरवाजांमधून होत आहे. एकूण विसर्ग 10,000 क्युसेक्स व BOT power हाऊसमधून 1500 क्युसेक्स असा एकूण 11,500 क्युसेक्स इतका विसर्ग नदीपात्रात सध्या सुरू आहे. होणाऱ्या विसर्गामुळे भोगावती नदीच्या पाणीपातीत मोठी वाढ झाली असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. या अनपेक्षित पण दमदार पावसाच्या पुनरागमनामुळे प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाल्या आहे. सध्या धरणातून भोगावती नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या एकत्रित विसर्गामुळे भोगावती नदी पुन्हा एकदा दुथडी भरून वाहू लागले आहे. राधानगरी धरण परिक्षेत्रामध्ये असाच जर पाऊस राहिला तर पूरसदृशी स्थिती निर्माण होण्याची शक्यता नागरिक बोलून दाखवत आहेत.